नमस्कार. अन्नपदार्थांमध्ये मीठ नसल्यास ते बेचव लागतात. मिठाशिवाय जेवणाला चवच येत नाही हे तर सत्य आहे. मीठ म्हणजेच सोडियम क्लोराईड. हे शरीरातील पाण्याचे संतुलन नियंत्रित करण्यास, स्नायूंना कार्यरत ठेवण्यास आणि मज्जातंतूंच्या आवेगांचे संचालन करण्यास मदत करते. थोडक्यात जीवनासाठी मीठ हे आवश्यक आहे. मात्र आवश्यक तेवढ्याच मात्रेत मिठाचे सेवन करणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असते. मीठ हे प्रमाणापेक्षा अधिक मात्रेत शरीरात गेल्याने शरीरावर त्याचे भयंकर परिणाम होतात. आपल्या भारतीय जेवणात अन्नपदार्थ शिजवतानाच त्यात मीठ घातले जाते, त्यामुळे आपल्या शरीराची मिठाची आवश्यकता पूर्ण होत असते. मात्र अनेकांना ताटात अतिरिक्त मीठ घेण्याची आणि अन्नपदार्थात ते वरून घेण्याची सवय असते. शिवाय जेवणाव्यतिरिक्त दिवसभरात मिठाचे प्रमाण अधिक असलेले असे अनेक खाद्यपदार्थ जसे की पाकिटबंद चिप्स, चटपटीत किंवा नमकीन स्नॅक्स इत्यादी खाण्याची सवय असते. आपल्याला दररोज किती मिठाची गरज आहे? जास्त प्रमाणात मीठ खाणे हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक आहे हे माहीत असताना सुद्धा आपण रोज तेच करत असतो आणि बहुतेक वेळा नकळत. म्हणून आपण दररोज किती मीठ खातो हे पाहण्याची वेळ आता आली आहे. एका व्यक्तीने 24 तासामध्ये एकूण 5 ग्राम मिठाचे सेवन करणे हे सुरक्षित आहे अशी शिफारस जागतिक आरोग्य संघटना करते. मिठाच्या सेवनावर आपल्याला लक्ष देण्याची आवश्यकता का आहे? मिठाचा संबंध थेट उच्च रक्तदाबाशी आहे. मिठामध्ये सोडियम असते. जास्त सोडियममुळे तुमच्या शरीरात पाणी धरून राहते, ज्यामुळे तुमच्या हृदयावर आणि रक्तवाहिन्यांवर अतिरिक्त भार पडतो. परिणामी उच्च रक्तदाब होऊ शकतो. उच्च रक्तदाबामुळे लकवा होण्याची शक्यता खूप वाढते आणि त्यामुळेच मिठाचे प्रमाण कमी ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जगात दरवर्षी 1 दशलक्षाहून अधिक लोक हृदयविकाराच्या झटक्याने आणि लकव्यामुळे मरण पावतात. शिवाय शरीरामध्ये अधिक सोडियम हे तुमच्या हाडांना कमकुवत करू शकते, ज्यामुळे तुम्हाला लवकरच ऑस्टिओपोरोसिस, जो की एक हाडांचा गंभीर रोग आहे, तो होऊ शकतो. काय करावे?
दैनंदिन आहारात मिठाचे सेवन हळूहळू कमी करा. यामुळे तुमच्या जिभेच्या पृष्ठभागावर असणाऱ्या पदार्थाची चव ओळखणाऱ्या ज्ञानपेशींना देखील कमी मिठाच्या चवीची सवय लागेल. स्वयंपाक तयार करताना देखील भाज्यांमध्ये कमी मीठ टाकायची सवय लावा. रोज जास्त पाणी म्हणजेच 2 लिटरपेक्षा अधिक पाणी प्या. पाण्यामुळे शरीरातील अतिरिक्त सोडियम बाहेर टाकले जाते. लोणचे, चटणी, सॉस, पापड, बिस्किट, चिप्स आणि नमकीन यांसारख्या मीठ अधिक असणाऱ्या पदार्थांचे सेवन मर्यादित करा. पाकिटबंद व प्रक्रिया केलेले खाद्यपदार्थ जसे की पाकिटबंद ब्रेड, चटपटीत किंवा नमकीन स्नॅक्स इत्यादी खाद्यपदार्थांचे सेवन करणे टाळा. फळं किंवा सॅलड खाताना त्यावर मीठ टाकून खाऊ नका. चपाती, पोळ्या बनवताना तांदूळ किंवा पिठामध्ये मीठ घालू नका. फळे, भाज्या आणि नारळ पाणीसारखे अधिक पोटॅशियमयुक्त पदार्थ खा. मिठाऐवजी लिंबाचा रस, मिरचीचे तुकडे, काळी मिरी पावडर, कांदा पावडर आणि लसूण पावडर हे चांगले पर्याय आहे. या गोष्टी वापरल्याने मिठाची कमतरताही जाणवणार नाही आणि अन्नाची चवही वाढेल. अन्न शिजवल्यानंतर मीठ घाला. ते कमी मिठाने देखील अधिक खारट चव देते. जेवणाच्या ताटामध्ये अतिरिक्त मीठ वाढू नका किंवा जेवणाच्या वेळी मिठाची डब्बी ठेवणे टाळा. धन्यवाद.